ह्याला जरा सकाळ संध्याकाळ थोडं टोचन ठेवू. उठता बसता हो, कळायला का मी काय म्हणाले कळत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पण प्रत्यक्ष एक घटना आपल्या डोळ्यासमोर घडते. कुणीतरी आपला आप्तस्वकीय इष्टमित्र परिवारातला मरतो आणि मेल्यानंतर त्याची प्रेत यात्रा निघते, स्मशानात नेल्या जातं आणि अग्नी दिला जातो. तेव्हा प्रत्यक्ष आपण डोळ्याने बघतो, तरीही का वैराग्य होत नाही? पाहतसा एकाची दहनी. आपण बघतोय स्वतःच्या नेत्रात. पाहत असा म्हणजे डोळ्याला दिसत. मेला बाप मसना गेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला. हे आपल्या नेत्रानं आपल्या समोर बघतोय आपण, परंतु आपण सावध होत नाही. सावध त्या गुणे काले नव्हा. सावध होणं काय आहे सांगतो तुम्हाला. पुढच्याला ठेच लागली की मागचा शहाणा व्हायला पाहिजे, तर उपयोग आहे. पुढच्याला ठेच लागली, रक्त निघालं, तो ओरडला रडला, काय झालं झालं. मागला काय म्हणला, ह्या दगडाला त्याला ठेच लागली, कशी लागली असल, कशी लागली असेल, आपण बी थोडा अंगठा हाणून बघावं का म्हणून जोरात मारला. आता शहाणा आहे का? पुढच्याला ठेच लागली, नका ना त्या दगडाला मारू, पण ह्याने मुद्दामून हाणून घे. महाराज म्हणाले का सावध होत नसती, डोळ्यासमोर दहन दिलेलं बघतोय आपण. आपलं शरीर मृत्यूनंतर अग्नीला दिलं जात. दहन शब्द वापरला, अग्निदहन असं म्हटलं नाही बरं का, फक्त शब्द काय, दहन. दहन शब्दाचा अर्थ जाळणे असाच होतो असं नाही, विसर्जन असा अर्थ आहे. विसर्जनीयात दहन, विसर्जनीयात शब्दाचा अर्थ केला पाणी विसर्जन. कारण दाह तीन प्रकारचा आहे. स्कंद पुराणात सांगितलं, जलदाहो विष्णुरूपम स्थलदाहो शिवरूपिणः अग्निदाहो प्रेतरूपम त्रिविधानि रूपम इति द्वियते. तीन प्रकारचा दाह, जलदाह, स्थलदाह आणि अग्निदाह. काही काही साधू महापुरुषांचा देह पाण्यामध्ये विसर्जित होतो, जसं शांती ब्रह्म एकनाथ महाराज, नाथांची जलसमाधी आहे, त्याला विष्णुरूप म्हणलेले. जलदाहम विष्णुरूपम.
दुसरा स्थलदाहो शिवरूपिणा, ज्याची शरीरासहित समाधी झाली जमिनीत, मातीत, शिवरूप आहे. म्हणून जे शैव आहेत, शिवभक्त आहेत, त्यांच्याकडे आताही जे शिव पूजन करणारे, जरा उघड बोलत नाही, समजून घ्या, कारण उघड बोलल्यावर मग लगेच जातीवाद वगैरे असं होतं. त्यांच्यामध्ये आजही पुरण्याची पद्धत आहे. स्थलदाहम शिवरूपः आणि अग्निदाहम प्रेत रूपिण. अग्नि मग ते तर सगळ्यासाठीच आहे, त्याच्यात काही निवड नाही, आवड नाही, काही नाही. प्रेत झालं शरीर की त्याला अग्नीला देणंच आहे, कारण त्याला वेदामध्ये सांगितलं नरमेध. नरमेध, मेध म्हणजे यज्ञ, मनुष्य शरीराचा यज्ञ आहे तो. अग्निसंस्कार म्हणजे यज्ञ आहे. म्हणून तूप टाकल्याशिवाय अंत्यसंस्कार होत नव्हता पहिले. गाईचं तूप टाकायचे पूर्वी, आता काही नाही टाकत नाही, टाकतात कसंही करतात. आता म्हणजे साखर टाकायला जास्त जळते, ते जास्त जळण्याचा विषय नाही. मुलांनी बापाचा देह अग्नीला दिला, हा यज्ञ आहे. मुलाच्या हातून नरमेध म्हणतात त्याला. वेदात सांगितलेलं. आता ते फार विस्तारात जात नाही, आपल्याकडे वेळ नाही, तेवढा वेळ झाला. थोडक्यात सांगतो तुम्हाला. दहन शब्दाचा अर्थ होतो विसर्जन. मग ते अग्नीत असेल, ज्याची त्याची योग्यता आहे त्याच्यात. आता एखाद्याची समाधी झाली तरच त्याचा देह पुरण्याची व्यवस्था आहे जमिनीमध्ये. स्थलदाह म्हणजे समाधी असेल तर. सगळ्यात मोठं उदाहरण ज्ञानोबारायाचं संजीवन समाधी. बाहेरून सगळी माती, आत गुहेत जाऊन बसले ज्ञानोबाराय. जलदाह नाथ महाराजांचं सांगितलं मी तुम्हाला, आणि बाकी सगळ्यांसाठी तर अग्निदाह आहेच. मग आपण डोळ्याने बघतोय, पण सावध त्या गुन्हेगारे न व्हा. मग महाराज सावध होऊन करावं काय?